महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार. निपुण महाराष्ट्र उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना व शिक्षकांना शैक्षणिक प्रवास सोयीस्कर व्हावा या हेतूने बुलढाणा जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्या वतीनं या व्हिडिओच्या मालिकेतील हा एक व्हिडिओ आपल्या सर्वांच्या समोर सादर करतोय. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक खूप मजेदार गोष्ट शिकणार आहोत. बघा, आपल्या मराठीमध्ये स्वर आणि व्यंजन आणि याला लागून स्वरचिन्ह असतात. तर स्वरचिन्ह लागून शब्द कसे तयार होतात ते आज आपल्याला शिकायचं आहे, बरोबर आहे?
हो.
तर सर्वप्रथम आता तुम्हाला ओळखीचे स्वरचिन्ह कोणकोणती आहे ती सांगायची.
हो.
तू सांग बरं आराध्या.
मात्रा.
मात्रा, बरोबर.
वेलांटी.
विलांटी, छान.
उकार.
उकार, व्हेरी गुड.
काना.
काना. ही स्वरचिन्ह आहे. हे बघा, मी या बोर्डवर लिहिलेली आहे. तुम्ही जे सांगितले तीच स्वरचिन्ह आपण इथे. मग आता स्वरचिन्ह लावलेले शब्द आपण ओळखूया. हा, आपण यासाठी धुळपाटीचा उपयोग करू. मी याच्यावर काही तुम्हाला स्वरचिन्ह लावलेले शब्द दाखवतो, ते शब्द तुम्हाला ओळखायचे. दोन अक्षरी शब्द आपण ओळखूया, ठीक आहे?
काका.
काका, व्हेरी गुड, छान. हा,
रंग.
रंग. आता तू थांब, हा, आता दुसऱ्याला वाचू दे. हा, छान उत्तर देते तू. हा,
नेम.
नेम, छान. तू सांग चाकर.
मीरा.
मीरा, व्हेरी गुड, खूप छान उत्तर देत आहे तुम्ही. आराध्या, राधा, छान.
राधा.
आता तुम्ही छानपैकी दोन अक्षरी शब्द वाचली. आता आपण एक छोटासा गेम खेळूया. मिश्र शब्द कसे असतात ती बघूया. हा, मी तुम्हाला याच्यावरती दोन अक्षर देणार आहे, त्याचे तुम्हाला शब्द बनवायचे आहे. एक उदाहरण मी देतो तुम्हाला. बघा, का अधिक ला बरोबर काला, बरोबर आहे. आता मी तुम्हाला जे शब्द देईल ते तुम्हाला बनवायचं आहे. हा, प अधिक र सांग आता, बनव याचा शब्द.
पूर.
पूर. स्वरचिन्ह लावून शब्द छान बनवला, पूर होते. हा, आता दुसरा न अधिक म. तू सांग.
नेम.
वा वा वा, नेम. छान. हा, आता एक आहे द अधिक न. तू सांग बेटा.
दी दीन.
दीन. छान. र अधिक ग. काय होईल बेटा?
रंग.
रंग. छान. वा, हुशार आहात तुम्ही, खूप चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिला. आता आपण काय करूया, तुम्ही याला स्वर चिन्ह वापरून याचे छानपैकी शब्द बनवलेले आहे. आता माझ्याकडं काही पट्ट्या आहेत, या पट्ट्यांवरचे शब्द सुद्धा तुम्हाला ओळखायचे आहे, बरं का. त्यानंतर मग मी तुम्हाला सुद्धा आणखीन शब्द तयार करायसाठी धुळपाटीचा आपण वापर करूया. हां, मी विचारेल त्यांनीच सांगायचे. आराध्या, कोणता शब्द आहे?
राधा.
बरोबर आहे का रे?
हो.
राधा. छान, व्हेरी गुड. देवगण, कोणता शब्द आहे?
दंग.
दंग. छान छान छान.
मीरा.
मीरा, very good. Riddhi छान उत्तर देते. चहाकर.
दूर.
दूर, व्हेरी गुड. अरे वा, स्वरचिन्ह लावलेले दोन अक्षरी शब्द तुम्ही छानपैकी वाचन करता. आता मला सांगा, मी सांगतो ते शब्द तुम्ही लिहून दाखवा बरं मला. चहाकर, मला तू लिहून दाखव. मामा लिहून दाखव. लिही लिही लिही. हा, लिही पटापट. असं छान, व्हेरी गुड. अरे वा, छान लिहितो. हा, तू तुझ्या मनाने आता मला स्वरचिन्ह असलेला एक शब्द लिहून दाखव. तू लिही. Very good. आणखीन काय होईल रे र पासून दुसरा शब्द? र पासून आणखीन एक स्वरचिन्ह असलेला शब्द. रोग. काय होईल?
रोग.
लिही बरं रोग. रोग लिही. वा देवगण, खूप हुशार विद्यार्थी आहे गड्या तू तर. रोग छान लिहिलं. चला रिद्धी, आता तू लिही बरं, तुला आठवलेला एक स्वरचिन्हाचा शब्द लिही दोन अक्षरी. राग. वा पा, तू रोग लिहिला, तिनं राग लिहिला. Very good. आता रिद्धी, मी लिहितो ते तू वाचून दाखव बरं. काय आहे?
राम.
राम. बरोबर. आराध्या, चल तू एक शब्द लिही बरं आता स्वरचिन्हाचा वापर करून. लिही. काला. Very good. आता एक स्वरचिन्ह तुम्ही वापरलं नाही, ते मी वापरतो आणि तुम्ही वाचून दाखवा मला. हा,
बैल. बैल.
बैल. वा वा, व्हेरी गुड. खूप छान पद्धतीने तुम्ही उत्तर दिली. आता पुढच्या तासिकेमध्ये आपण तीन अक्षरी शब्दाचा अभ्यास करूया. हा, शाबास, छान. निपुण महाराष्ट्र उपक्रमाअंतर्गत वाचन या क्षमतेसाठी स्वरचिन्हाचा उपयोग करून दोन अक्षरी शब्द विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी किंवा वाचन करण्यासाठी धुळूपाटी या उपक्रमाचा आपण चांगल्या पद्धतीने उपयोग करून विद्यार्थ्याचा स्तर उंचवण्यासाठी हा उपक्रम चांगल्या पद्धतीने आपण वापरू शकतो.